चिप्स खरेदीसाठी आता संपर्क साधा त्र्याण्णव सत्तर पंचावन्न सत्तावन्न जी वरती पत्ता आहे के राणाजी केळी हे पर्स कॉलेज समोर घुसाव आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील भुसावल शहरातील एक एकमेव प्रोफेशनल आणि विश्वसनीय ब्युटी पार्लर म्हणजे मेकअप अँड हेअर आर्टिस्ट कल्पना भाकरे यांचे शामल ब्युटी हब होय अत्याधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या स्किन अँड हेअर ट्रीटमेंट साठी आजच आपल्या श्यामल ब्युटी हब ला भेट आणि खुलवा आपले सौंदर्य आमचा पत्ता आहे श्यामल ब्युटी हब गांधी चौक पोलीस स्टेशनच्या बाजूला मॉर्डर्न रोड भुसावळ Subscribe now and press the bell icon. Never miss an update.